जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी दोन महत्त्वाचे अपडेट आहेत. यामध्ये जी ई पीक पाहणीची अट होती गेल्या वर्षी सोयाबीन आणि कापूस भावांतर योजनेसाठी, ती अट आता मुख्यमंत्री यांच्याकडून रद्द करण्यात आलेली आहे आणि सरसकट हे सोयाबीन आणि कापसाचं अनुदान मिळणार आहे. परंतु मित्रांनो, हे कधी अनुदान मिळणार याचा अद्यापही माहिती उपलब्ध झालेली नाही. आणि दुसरी म्हणजे महाराष्ट्रातील संपूर्ण पीक विम्याचे जे पैसे आहेत शेतकऱ्यांना लवकरच अदा करू असं केंद्रीय शेतकरी व कल्याण मंत्री कल्याण कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी घोषणा केलेली आहे. आणि निश्चितपणे महाराष्ट्र राज्यातील जे संपूर्ण शेतकरी बांधव आहेत यांना पीक विम्याचे पैसे लवकरच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. यामध्ये मित्रांनो, बीड जिल्ह्याचं अपडेट जर बघायचं झालं तर बीडमध्ये काल परळी येथील या कार्यक्रमात ही घोषणा करण्यात आली आणि बीड जिल्ह्यातील एकतीस ऑगस्टपर्यंत जे राहिलेले वीस कोटीचा अनु पीक विमा आहे तो सुद्धा लवकरच धनंजय मुंडे यांनी कृषी मंत्री यांच्याकडून घोषणा करण्यात आली, लवकरच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार. आणि जी गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीस साली कापूस आणि सोयाबीन अनुदान भावांतर योजनेसाठी जी ई पीक पाहणीची अट लावण्यात आलेली होती, आतापर्यंत बऱ्याच ह्याच्यावर तुम्ही बघितलं असेल ई पीक पाहणी ज्या शेतकरी बांधवांनी केले अशा शेतकरी बांधवांना पीक म्हणजे भावांतर योजनेचे म्हणजे अनुदानाचे पाच हजार रुपये जे अनुदान आहे याचे पैसे जमा होणार होते, ते आता ई पीक पाहणीची अट रद्द करण्यात आलेली आहे मित्रांनो. आणि यासाठी एक पोर्टल पण स्वतंत्र बनवण्यात आलेले आहे. तर सविस्तर अपडेट आपण आज जे दैनिक झुंजार नेताने अपडेट प्रसिद्ध केलेले यावर पूर्ण तारीख आहे, तुम्ही संपूर्ण अपडेट बघू शकता, शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर वळूया आजच्या आपल्या या महा अपडेटकडे. जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, महाराष्ट्रातील संपूर्ण पीक विम्याचे पैसे अदा करू केंद्रीय कृषी मंत्री तथा शेतकरी कल्याण मंत्री शिवर शिवराज सिंग चौहान यांनी घोषणा केलेली आहे. काल परळी येथे आले असता त्यांनी ही घोषणा केलेली आहे आणि महाराष्ट्रातील संपूर्ण पीक विम्याचे जे पैसे आहेत तर शेतकऱ्यांना अदा करू अशी घोषणा त्यांनी केलेली आहे. लाडकी बहीण व लाडका भाऊ नंतर आता आपल्या अन्नदाता असणाऱ्या शेतकऱ्यांच्या लाभाचा सर्व योजना राबवून लाडका शेतकरी अभियान राज्यात सुरू करण्यासोबतच सोयाबीन व कापसाला हेक्टरी पाच हजार रुपये मदत देण्याकरता ई पीक पाहणीची अट सुद्धा आता रद्द करण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज परळी वैजनाथ येथील राज्यस्तरीय कृषी महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी केली. परळी येथील स्वर स्वर्गीय पंडितांना मुंडे सभामंडप कृषी उत्पन्न बाजार समिती येथे एक दिमागदार सोहळ्यात पाच दिवसीय कृषी महोत्सव दोन हजार चोवीसचे उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाले. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमास केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंग चौहान यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या व्यासपीठावर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार, राज्याचे कृषी मंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे हेही उपस्थित होते.
तर मित्रांनो, महाराष्ट्रातील पीक विम्याचे संपूर्ण पैसे अदा करू असे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी सांगितलेले आहे. तसंच महाराष्ट्राच्या कृषी महोत्सवाचे चौहान यांच्याकडून कौतुक सुद्धा करण्यात आले. सरकारचा बहीण भाऊ आणि शेतकरी सुद्धा लाडका हे आम्ही कामातून सिद्ध केले आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. महाराष्ट्रातील पीक विम्याचे संपूर्ण पैसे अदा करू, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांची घोषणा. महाराष्ट्रातील कृषी महोत्सवाचे चौहान यांच्याकडून कौतुक. नॅनो खताच्या वापरासाठी राज्याला पाठबळ देणार, चौहान यांची घोषणा. सरकारचा बहीण भाऊ आणि शेतकरी सुद्धा लाडका हे आम्ही कामातून सिद्ध केलं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. दोन हजार चोवीसच्या सोयाबीन कापूस अनुदानासाठी ई पीक पाहणीची अट आता रद्द करण्यात आली आली आहे. तर धनंजय मुंडे यांची अन्य अन मुख्यमंत्र्यांची घोषणा. शेतकऱ्यांना मोफत व दिवसा वीज देणार. महाराष्ट्र जल सं संपन्न बनवण्यासाठी कटिबद्ध देवेंद्र फडणवीस. धनंजय मुंडे यांची जबाबदारी दिली ती चोखपणे पार पाडतात, अजितदादाकडून कौतुक. तर मित्रांनो, जी ई पीक पाहणीची अट होती ती आता रद्द करण्यात आलेली आहे आणि संपूर्ण जे राहिलेले पैसे आहेत, संपूर्ण पीक विम्याचे पैसे अदा करू अशी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांची घोषणा करण्यात आली आहे. हे छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.